अवचितवाडी.
या बसा बसा.
हो deputy या ना, काय करता बाहेर या.
बसा दाजी, बसा. या पाहुणे या बसा. काय कस, राम राम. कस काय झाला प्रवास?
काय लय ऊन आहे आता.
प्रवास निवांत ऊन पण.
हा, उन्हाचं तर तापमान खूपच वाढलंय. पाणी बिनी चहा?
आता विचारता काय, आता आलोय प्रवास म्हणून पाणी आणा ना मग.
पाणी थोडं गार पाणी घ्या थोडं.
हो पाणी सांगतो मी लगेच.
मामा फोन द्या ना मामाला, गेम खेळायचा आहे.
अरे दुसरा मोबाईल घे बा. आणि एक काम कर, त्या पाहुण्याला पाणी आण अगोदर.
ते पाणी बिणी मी नाही आणणार, तुम्ही आणा पाणी.
अरे तसं नसतं बा, पाहुण्याला पाणी घेऊन ये.
द्या ना मामा मला फोन खेळायला. आज काय करता?
अरे सो मोबाईल, अरे
अवघड झालंय तुम्हाला सांगतो, मोबाईल नाही, पोरं जेवणात झोपणात नुसतं मोबाईल.
लय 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 मोबाईलने असा ताण दिलाय. बसा दाजी तुम्ही, मी तुम्हाला पाणी घेऊन येतो.
बरं बरं. deputy deputy कुठे गेले? काय हो deputy, कोण बाहेर आले उठून?
अरे काय नाही, आलो तो सहज म्हणलं तर बस जरा थोडं गार मला लागला आतमध्ये, येतो जरा फिरून इकडून.
बरं बरं ठीक आहे, हा मी आहे आत.
बस तू बस. तुमचं झालं का पोरी हो स्वयंपाकाचं? कुठपर्यंत आलंय? लवकर आवरा स्वयंपाक, मला जेवून जाणार आहे मी. मस्त आळूचे पानं कर अगदी. तू काय चाललंय? तू चपात्या चालल्यात काय? मस्त चपात्या करायच्या, मस्त भाजी करायच्या. मी इथं पोरांना दुकान लावून देतो आता. ए अरे ते गुळ कुठे आहे आपला? ते जाते गुळा ऐकायला आण ना, जा पटकन. आला का? आण पटकन. इकडे बघ, हे काय माहिती का? हे तेल आहे आपल्याला विकायचं आहे आता. ते काय आहे?
तेल,
तेल. तू आता दुकानदार बघ कसा मस्त टिळा वगैरे लावलाय, मस्त दुकानदार झाला तू. हे काय आहे?
अंडे,
अंडे अंगास. हे काय आहे? साखर.
साखर,
हे मीठ. हे काय आहे?
गूळ,
गुळ. हे काय आहे? सोयाबीन. आणि हे काय आहे? सांग ना आता, एका नाव दे ना तू.
चॉकलेट,
चॉकलेट. कोणचं? बदाम चॉकलेट. आणि हे तर काय आपल्या माहिती आहे तुम्हाला, मस्त काय रे हे चिक्कू. आता कसं ऐकणार तुम्ही? आता मी येतो गिराईक बनून तुमच्याकडे. हे दे रे अंडे, 5 अंडे दे. केवढं आहे अंड?
5 रुपयाले,
5 रुपयाला ना? 5 अंडे दे. केवढे झाले 5 अंडे?
25.
25. अंगास. 1 किलो साखर दे. अरे तू साखरेला काहीच नाही आणलं का? जा रद्दी घेऊन ये पटकन.
आणलं का रद्दी? हा मस्त. आता रद्दी फाड आणि मला एक पावशेर साखर दे बांधून मस्त पुडी द्या पटकन. गिराईक इतके वेळ थांबून नाही राहिलं पाहिजे. हा? पावशेर बांध साखर. हा मस्त पुडी बांधायची. कशी करतो तू? अरे फुटा नाही झाली ती. तेव्हा का अंगा असं घ्यायची. हा हळू साखर सांडर आपली. हा अंगा असं बांध बरं पुडी. हे बघ अशी बांधायची मी सांगतो. दर हे अंडे तुझ्या हातामध्ये. इकडे बघ, इकडे बघ. आता गिरायक लय चालू होईल तुम्हाला बरं का. लय गिरायक असलं अशी असं करायचं. हा असं हे करायचं, अशी फोल्ड मारायची आणि हे असं. झाली का पुडी? झाली पावशेर साखर. मीठ बांध पावशेर पटकन. आता तू बांध. हे आता आपल्याला पैसे रे. तू एक काम कर, ते झाडाचे पानं तोडून आणजा, आपण पैसे म्हणून त्याचा वापर करू. तुम्हाला सांगतो मी. बांध पावशेर. आता कशी पुडी बांधली, बांध पटकन. शाबास शाबास, बांध मस्त. अंगा असे घे, अंग तशी. हा घे तिकडून, घे तिकडून.
आई.
अरे फ्रीज आणलं काय? अरे वा, ठेव खाली फ्रीज. आता याच्यामध्ये या बाटल्या ठेव काही गार पाण्याच्या, तेलाच्या काही आहेत आणि काही गार पाण्याच्या आहेत.
तेलाच्या आहे ना त्या.
पलीकडच्या उचल, 2-3 ठेव फ्रीजमध्ये. हा झाली ते मस्त झाली पुढे. अंगा असं. कुठे पैसेवाला आला का? हा आणले का पैसे? आता तुला काय ठेव सुट्टी आणि मला काही दे. आता करा बरं हिशोब, किती झाले माझे?
85.
कस काय केले का बरोबर? किती? 25 रुपयाचे अंडे, 10 रुपयाचे काय र्या साखर, आणि एकूण किती झाले? 85. तर याला एक हे लावून दे, रद्दीचा कागद लावून दे अंड्याला. अरे अंड फुटत. अंगा असं. हा धर आता ये 20-20च्या 4 नोटा बरं का. आणि ही खाली पडलेले 5चा ठोकळा आले का 85. त्याला गल्ला करायचा व्यवस्थित. दे इकडं आता सगळं माझं. कुठपर्यंत आलाय स्वयंपाक? बघ मी सामान घेऊन आलोय सगळं किराणा दुकानातून. काय झालंय तू? अरे तुम्ही शिरा केलाच नाही. जा पटकन शिरा घेऊन ये, आपल्या चिखल करून आणून शिरा म्हणून.
हात भरतील ना.
हात भरू दे, काय होत नाही. हात भरले परत धुवू आपण. बघ हे मी आणलंय सगळं. आवनी तू काय नुसती खायला बसली काय? झाल्या का आवनी तुझ्या पोळ्या? किती पोळ्या केल्यात? 4. आणला का तू गरा? आणला का? आण मस्त पटकन. आता तुला गरा शिकवतो मी कसा करायचा ते. हे उचलून ठेव तिकडे आता, हे उचलून ठेव.
हे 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 आधार, हे हे ठेव बाजूला. हे काय करायचं, हे आपली कढई आहे समजा. आलं चमचा तर नाही आपल्याकडे, मग चमचा केला आता, मस्त चमचा केला. काय करायचं, उलसक तूप टाकायचं. या तुलसक तूप पुढे याच्यातून भरून घे तूप. थांबा, हे तूप आहे समजा. ओके, तूप यात उलसक तूप टाकायचं. हा, त्यात टाकायचा नंतर उलसाक गरा, गॅस चालू करायचा. वैष्णवी, अगं शिऱ्यात मीठ किती टाकायचं?
अहो मीठ नाही टाकते, साखर टाकते.
कमून मिठाला काय आलं?
खारट होईल ना ते.
खारट होईन का? बर बर, हुशार आहे तू. हे साखर उलशिक. हा, मला प्लेटीमध्ये दे बरं शिरा मस्त काढून दे मला खायला. का झाला बघू दे. त्याच्यातला काढ ना शिरा. हा काढ, ते घे तसंच उचलून. छान. आता तुझं काय चालू आहे? भाजी का? हा, लोणचं. बर बर चाल. दे आता उलसाक शिरा दे आता माझ्याकडे. चल बस बस बस, ठेवून दे व्यवस्थित. तुम्हाला सगळ्याला पुरला असं शिरा ठेवून द्या. अरे वा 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 वा, बदाम आहेत त्याच्यात तर. मस्त झाला शिरा. चमचा खाली पडला बा माझा. मस्त झाला अगदी. धर आता हे बाजूला ठेवून दे, भांडे नंतर घासून घ्या. आता बाजाराला जायचं. कोण कोण जात आहे बाजाराला? पूर्वी आणि आवनी. जा दोघे जणी.
काय पाहिजे? काय पाहिजे बोला.
कैरी कैरी द्या. किती?
कैरी 10ला एक आहे.
दोन द्या, दोन द्या. ताजी ताजी मेथीची भाजी घ्या, ताजी ताजी.
एक जुडी द्या. अजून गुळ घ्या तुमचा.
गुळ द्या.
तेलाची बॉटल
25 रुपये.
ती एक द्या.
धरा तुमचे अंडे. किती झाले?
मी ठेव.
साखर द्या पावशेर.
साखर ना दे रे साखर बरं.
पावशेर.
ओ काका इकडे या.
आ काका,
हे साखर कशात भरायची?
नाही काय
नाही तराजू नाही ना.
आता तराजू नाही म्हणलं काय करायचं? अंदाजे बांधायची पावशेर आता अशी, बरं का, अशी घ्यायची. हा, ही झाली पावशेराचं, अशी हिशोबाने बांधायची. आणि काय त्याला एवढं आडत बसायचं काय, परत पुढे बांधायची आणि हे यांना देऊन टाकायची. जरा झालं का? लय असं अडकळत नाही बसायचं, अंदाज घ्यायचा.
मला पाण्याची बॉटल द्या.
पाण्याची बॉटल दे तिला.
1 किलो सोयाबीन द्या.
धरा.
अहो तुम्ही तिघं येत राव शेट, मग आतमध्ये फटाफट फटाफट सामान द्यायचं.
किती किती रुपये?
खायला हे डेप्युटीकडे पोरांमध्ये काय करू राहिले? आपण आलोय पाहुण्याकडं, करायचं काय? हा?
वैष्णवी, तुला भाजी कोणती ती चांगली करता? बटाट्याची भाजी, मस्त बटाट्याची भाजी कर. आणि तू पुरणपोळ्या करते ना, मस्त पुरणपोळ्या कर. ए बसाय जेवायला.
काय deputy, काय लावलंय तुम्ही?
काय आलं?
हा, खायला पाहिजे तुम्हाला. खुशाल लहान लेकरासोबत खेळताय तुम्ही. हा? तुम्ही काय लहान आहे का?
अरे झालं काय पण?
अहो पण आपण आलोय पाहुण्याकडं, काम काय काय तुम्ही कशाला इकडे आले खेळायला पोरांमध्ये?
का बरं पाहुणे लहान नव्हते काय? का लहान पोरात खेळल्यावर पाहुणे काही खवाळतील?
अहो तुम्ही गावचे deputy आहेत आता, deputy हे खेळ तुमच्या कामाचे आहे का? हा
अरे गावचे deputy म्हणजे पण मी लहानाचाच मोठा झालोय ना, का लहान पोरात खेळल्याने काय आपलं काय लय मोठ्याचे बारीक होतो का काय?
अहो पण मला सांगा आता हे वय आहे का खेळायचं?
अरे खेळायचं वय मग हेच वय खेळायचंय खरं. आपण नव्हतो का लहान? तुला आठवत आहे का आपण लहान असताना काय काय खेळत होतो?
आपण
भातुकल्याचा खेळ म्हण, ठिकऱ्या म्हण, हे असं खेळत होतो का नव्हतो?
खरंय खरंय
अरे आपण ज्यावेळेस आलो त्यावेळेस मी बघितलं की तीन पोरं तिकडे मोबाईल घेऊन बसले, दोन तीन पोरी इकडे मोबाईल घेऊन बसल्यात. हा हे त्यांचं मोबाईल बसायचं वय घेऊन बसायचं वय आहे का? यांच्या वयात आपण काय करत होतो? घरी तरी थांबत होतो का? सुरपारंब्या खेळ, झाडावर जाय, चिंचा तोड, कायऱ्या तोड. ते बालपण कसं होतं? यांनी बालपण ह्या मोबाईल मध्ये हरून बसलेत ना. आणि काय होतंय, पोरं येड्याने करायला लागले का आपणच मोबाईल घेतो त्यांच्या हातात देतोय, आपणच सांगत नाहीत त्यांना. मला सांग आता बघ यांना मी काय केलं, बाहेर आलो ते किराणा दुकानात सेटअप लावून दिला. काय केलं, इथलं निसर्गातलं उचललं थोडंफार, कांदे उचलले त्याला अंडे केले, बदाम उचलले त्याला सोयाबीन केलं, इट उचलले त्याला गुळ केलं. अरे हे ज्ञान जर आता पोराला दिलं ना तर ती पुढे हुशार होणार आहेत ना. आपण काय करतोय, पोरग रडायला लागलं, पोरग काही मागायला लागलं का दे मोबाईल आणि बस बघत. डोळ्याची खराबी, हा ब्रेनची खराबी. मला सांग ना, या मोबाईलच्या नादामध्ये पोरं दिवसभर जेवत नाहीत. आपण लहानपणी थोड्या वेळ खेळलो तर 3-3 4-4 टाइम जेवायचो. आत्ताची ही पिढी सकाळी उलची मॅगी खाल्ली, दुपारी काहीतरी आपलं भेळ खाल्ली का संपला विषयाचा दिवस असंच जातो. अरे आपण आपले लहानपणीचे खेळ यांना जर शिकवले तर हे खेळते रमते, मोबाईल बाजूला पडन ना.
खरंय राव deputy तुमचं हे.
हा मला सांग आता किती यांच्यावर ट्रेस या पोरावर दिवसभर ते शाळात हे घरी आल्यानंतर मोबाईल घ्यायचा, मोबाईल बघत बसायचा. आई बापा आपल्या कामात गुंग होते, येड्यावणी करतात म्हणून त्यांना मोबाईल देतात. पण आताची पिढी बरबाद होत चालली या मोबाईल मधून.
खरं राव deputy.
खरंय नुसतं खरंय नाही, यांना आपण हे केलं पाहिजे. तू त्या दुकानावर जाऊन बघ कसे पोरं तोंडी हिशोब करतेत. हा आपण जर शिकवलं ना ही पिढी घडणार आहे ना. आता जर यांना दुकानाचं येड लावलं, बिझनेसचं येड लावलं तर ही पिढी पोरं आपले उद्योग करते ना. आपणच म्हणतो आपले पोरं कोण मागं राहिले. आता मला सांग, या पोरी येतं लहानपणी, आता याला सांगितलं शिऱ्यात मीठ घालतेत का? ती म्हणली नाही म्हणली. हे बघत येत ते, पण त्यांना प्रॅक्टिकली बी हे झालं पाहिजे ना. काय वाटतं तुला? आता यांना कैरी कशी कापायची, कांदा कसा कापायचा, हे पोळ्या कशा करायचा. मोबाईल सोडला बघ, सगळे मोबाईल तिकडे रचून ठेवलेत, दिसतेत का तुला?
आहे ना,
आणि हे जवळजवळ एक तास झाला आम्ही इथे खेळतोय. त्यांचे जे मोबाईल पाहताना जेवढं समाधान नव्हतं ना, आता समाधान त्यांच्या ह्याच्यावर
चेहऱ्यावर दिसतंय ना त्यांच्या deputy.
दिसतंय का नाही? आणि हेच ते खेळ विसरत चाललेत आणि हे आपण ध्यानात आणून द्यायला पाहिजे.
माझं चुकलं, मीच तुम्हाला आल्याला बोललो.
आपली पिढी अशी होती, आपल्याला लहानपणी खेळायला मिळालं, सगळं मिळालं, मोबाईलचं जग बी बघायला मिळालं, पण ह्या पोरांना डायरेक्ट हातात मोबाईल दिलेत आता.
म्हणजे बरेच खेळतं त्यांना माहित नाही तर.
माहीतच नाही आता काय याचे आयटमच नावच माहित नव्हते.
म्हणजे त्यांना येत नसेल तर आपण त्यांच्याबरोबर खेळलं पाहिजे.
मग बरोबर आहे की नाही?
खरं आहे तुमचं deputy.
आणि तुम्हाला म्हणतो लहान पोरावानी खेळत बसले.
नाही आता मला वाटलं कुठे गेले नेमकं आणि काय करते तिकडे, म्हणून बोललो मी deputy.
हे बघ, आपले जे जुने अनुभव आहेत, आपले जे जुने आपण खेळवले ते आताच्या नव्या पिढीला माहीत झालं पाहिजे, तरी पिढी सुधरण. नाही ह्या मोबाईलच्या आरे जाऊन आहे ना पिढी पूर्ण वायाला जाईल. मोबाईल मी म्हणत नाही, मोबाईल मधून बी शिक्षण भेटतं, पण त्या मोबाईलला किती वेळ द्यायचा, किती वेळ त्या मोबाईल पोराच्या हातात द्यायचा, हे आपलं रे ना, बरोबर आहे का?
बरोबर आहे.
काय केले पाहुणे खायला?
भाजी आणली ना, चला.
भाजी आणली का?
मग
बर, मग पोरावर जेवायचं का? ए सोम जेवून घेऊ चला. बघितलं का किती रमले त्या मोबाईल पेक्षा इकडे रमले का नाही?
खरं आहे.
चला आता थोड्या वेळ परत येऊ आपण, जेवून घेऊ. चला चल वैष्णवी, चला आवनी चल.
मी काय म्हणतो deputy, मला हे लय पटलं, तुम्ही म्हणजे यांच्यात बदलच घडून आणला.
काय? अरे आपण जर घडवला तर बदल आहे. त्यांना जर आपण सांगितलं लहानपणी सगळं आपलं जीवन आणि खेळ दाखवले तर सगळं हे होईल ना.
deputy मला काय म्हणायचं, म्हणजे माझ्या डोक्यात एक कल्पना आली, तुम्हाला पटली तर बघा.
बोल ना. अरे बोल बोल.
रस्त्याच्या कडलं माझा वावर तुम्हाला माहिती.
हा हा
हां, तिथं काय करू आपण, कार्यशाळा भरू. कार्यशाळा म्हणजे काय, भातुकलीचा खेळ शिकू आपण सगळ्या सगळं, म्हणजे आपल्या जे लहान मुलं आहेत ना गावातले, आसपासच्या गावातले, आपण पोस्टर छापून सगळ्यांना बोलू आणि त्यांना सांगायचं कुणीही घरून एक रुपया आणायचा नाही आणि निसर्गात ज्या गोष्टी आहेत निसर्गातल्याच घ्यायच्या, निसर्गातच खेळायचं आणि तिथंच खायचं आणि मग त्यांच्या पालकांनी येऊन घेऊन जायचं संध्याकाळी त्यांना.
हा
15 दिवस जर कार्यशाळा राबवली तर आपण त्यांना विटू दांडू, क्रिकेट, भातुकल्याचा खेळ, सूर पारुंब्या, म्हणजे जेवढे काही खेळ आपण लहानपणी खेळलो त्यांना आपण खेळायला सांगू.
सुरपारुंब्या लहान. अरे काय कल्पना आहे ही, लय भारी कल्पना. मी तर म्हणतोय पोर आहे ना 15 दिवसामध्ये ट्रेन होते.
खरं आहे deputy.
हा, आणि आपले जे जुनं सगळं आहे आज सगळं त्यांच्यापर्यंत जाईल.
जाऊ दे ना, 10-15 दिवस वावर राहील मोकळं, काय फरक नाही पडणार ना.
अगदी बरोबर आहे. अरे राहू दे आता.
आपण शेड बीड करू तिथं मस्तपैकी, सावली वगैरे पोरांना, झोपड्या वगैरे बांधू अशा मस्तपैकी, म्हणजे पोरांना खेळायला बी आणि खायला बी सगळं एकदम व्यवस्थित.
आणि 15 दिवस त्यांच्यापासून मोबाईल लांब ठेवायचे, बघ किती बदल घडून येतोय.
विषयच नाही, मोबाईलचं नावच नाही घेणार पोरं परत.
हा हा, आणि पालकाला सांगायचं तुम्ही या मोबाईल नाही आणायचे.
हा
अरे लय भारी, एक नंबर.
चल.
करायचं म्हणजे करायचं.
हा.
चला.